नमस्कार मित्रांनो, नाद गावाकडच्या युट्यूब चॅनल यामध्ये मी प्रितेश चव्हाण आपल्या सहर्ष स्वागत करतो. आता आपण रांजणी या ठिकाणी भव्य दिव्य असे ट्वेंटी ट्वेंटी बैलगाडा शर्यतीचं आयोजन आहे आणि आपल्या बरोबर आता हे चार बैलगाडा शर्यतीतले नवीन हिरे, म्हणजे भविष्यात ह्यांची वाटचाल एक टॉपच्या बारीकडे चाललेली आणि प्रत्येक घाटामध्ये ह्या वासरांची चर्चा आहे. काही ठिकाणी त्यांनी एक नंबर मध्ये भिडवली, पण काही ठिकाणी दोन नंबर मध्ये भिडून सुद्धा आकर्षक म्हणजे बारीचा मान त्यांनी पटकावलेला आहे भरपूर घाटामध्ये. आणि आता सुद्धा जर घाटात जर कोणत्या वासरांना टाळ्या वाजत असेल तर या वासरांना प्रत्येक माणूस या वासरांवरती प्रेम करतोय. एवढं स्पीड आता म्हणजे त्यांचे म्हणजे दूध प्यायचं वय आणि ह्या वयात सुद्धा एवढं भरपूर स्पीड आहे. एक चर्चेचा विषय प्रत्येक जणाचं म्हणणं होतं बाबा या वासरांची मुलाखत घ्या, आज आपण त्यांची मुलाखत घेतोय. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. दादा पहिलं तुमचं स्वागत आहे, तुमचा परिचय करून द्या थोडक्यात.
मी मयूर पोपट काशीद, राहणार वारणवाडी. आमची जी काही संघटना आहे ती काही एकाच नाही, सगळा आमचा मित्र परिवारचा मोठा ग्रुप आहे.
हा हम्म
मंगलमूर्ती बैलगाडा संघटना असेल, साई श्रद्धा संतोष डोंगरे असेल, त्याच्यानंतर आहेर, आरोटे, रोखले, बेलकर असतील. आम्हाला आमच्या बाकीच्या मित्र परिवाराने खूप सहकार्य केलेले आहे, म्हणून आज आम्ही इथवर पोहोचलेलो आहे. आमचं जे काही नियोजन वगैरे असेल ते सगळे आमचे संतोष भाऊ डोंगरे हे सगळं नियोजन करतात आणि आम्ही त्यांच्या शब्दाला मान देतो. सगळे मिळून मिसळून म्हणजे नाही का, आमच्याकडे साधारणतः आता टोटल दहा बारा, आता जी पिंपरखेडला मला लास्ट टाइमला बारी झाली अकरा सत्तेचाळीस, ती घरी, ती वासर त्र्याहत्तर ती बारी झाली आणि ती वासर घरी ही दुसरी.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे आम्ही नियोजन करताना कसं आहे, लहान वासरे सगळ्यांना म्हणजे गॅप देऊन थोडं व्यवस्थित आराम देऊन असं करून हे करतो.
आता किती तुमच्या ग्रुपमध्ये टोटल किती वासर आहे काय?
टोटल बारा तेरा वासरे सगळी ह्याच सगळी ह्याच रेंजची, एकही आमच्याकडे मोठं नाहीये, सगळी ह्याच रेंजची वासरे.
हा
पण ज्या घाटात जाईन त्या घाटात आमची टाळीच होते. असं म्हणजे आतापर्यंत असं झालं नाही का आम्ही वासरे घेऊन गेलो आणि तिथं म्हणजे बारीक भले गाड्या लांब जाऊ द्या, पण आकर्षक बारी होती आमची.
हम्म
आणि प्रत्येक घाटात आम्हाला आकर्षक बारीचा मान भेटतोय.
तर खरेदीकडे येईन किंवा ही बारीकच वासरं पळवावी. आता हे वेगळं पण आहे किंवा चार ही बारीक वासरं आता म्हणजे ह्या सीझनला किंवा ह्याच्या मागे जे सीझन झाले दोन तीन चार ही बारीक वासरं, एवढी बारीक वासरं कोण पळवत नाही, पण तुम्ही एवढ्या बारीक वासरांवरती आज घाटात प्रेक्षकांचं लक्ष आकर्षित करताय.
हा. बरोबर.
तुम्ही एक बारीकच वासरं पळवायची हे कोणाच्या डोक्यात नियोजन होतं काय?
विषय काय आहे आमचे म्हणजे आम्ही असं लोकांसारखे विकत घेऊन किंवा असं नाही. आमची आता हे असतील आहेत यांची घरचे, माझ्या पण दोन वर घरची, यांच्या दोन घरची, असं त्याच्यामुळे घरची वासर आल्यामुळे आणि गावाकडे कसं आहे आम्हाला एक विरंगुळा म्हणून आम्ही एक साधारणतः मोकळ्या घाटात नेली होती आणि त्यांनी एकदम आमच्या डोळ्याची पारणं पिटले डबडं लावून.
हा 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 हा
मग तिथून पुढे संतोष भाऊच्या जरा लक्षात आलं का ही वासरं असं केलं नाही असं, मग त्यांनी त्यांच्या पद्धतीने हे पाठीमागे तुम्ही गाडा बघू शकता, एकदम हलका पाच सहा पाच सहा पाच किलोच्या आतमध्येच गाडा आहे.
हा हम्म.
गाडा बनवला, त्याला पिसारा वगैरे, आणि ते नियोजन फर्स्ट टाइम झालं आणि आमचं तिथून पुढे एक हेच पडत गेली आणि एकदम म्हणजे असं
मग कोणत्या घाटापासून सुरुवात झाली? बर घाट समजा आता तुमचं,
उंच खडक पहिली बारी आमची उंच खडकाला झाली.
हा तिथं किती झाले?
हा तिथं तिथं संतोष किती झाली ती बारी? बारा एकोणपन्नास झाली.
हा हा नाही पण दोन नंबर मध्येच झाले ना शेवटी.
म्हणजे गाड्याला बाहेर गेलत पण तरी पण लोकांना हा
आता एक म्हणजे यांच्या वयाकडे येईन. आता तुम्ही मागाशी बोलता बोलता बोलले की बाबा अजून दूधच प्यायतात ते, वय किती वासरांचं साधारण सगळ्या?
दूधच प्यायतात. तीन चार पाच महिन्याच्या आतली सगळी. आता हे ते वासरू तीन महिन्याचे, तीनच महिन्याचं, सगळी पिती ए टू झेड.
हा हा हा
इथून गेली ना पहिल्यांदा गायला जाते.
हा हा
हा इथून गाडीतून उतरवली की गायीकडे पळत जाते.
म्हणजे थोडक्यात ही सगळी घरचीच तुमची, तुम्ही स्वतः तयार केलेली वासरं म्हणजे कुठून समजा?
घरचीच घरचीच हो, स्वतः स्वतः. आता हा भाऊ यांनी दोन जर्सी गायला पाहिजे तो, इकडे गावठी गायला पिऊन दूध नाही तर जर्सी गायला पाहिजे तोय.
हा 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 म्हणजे थोडक्यात कुठं खरसुंडीला जा, कुठं पंढरपूरला जा, इकडचं नाही स्वतः.
हम्म नाही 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 तसलं नाही.
हा हा
आमचा पारनेर तालुक्यात आता हे असतील कनेर पोखरी यांचं गाव, आम्ही वारणवाडीचे, म्हणजे आम्ही पठार भागात, त्याच्यामुळे कुठं जायची गरज नाही आम्हाला.
हा
आमच्या घरी गावठी गाय आहे, खिलारी गाय आहे, ही घरच्याच गायांची वासरे आहे आणि सगळे असं मित्र परिवाराचा ग्रुप आहे आमचा मोठा, सगळे एकदम मिळून मिसळून चालतात, त्याच्यामुळे मग काही अडचण येत नाही.
हा हा हम्म हम्म.
हम्म
आता उच खडकला सुरुवात झाली, तिथून पुढे मग कसं नियोजन कसं करीत गेले तुम्ही? कारण आता दोन तीन घाटा तुमच्या बाऱ्या झाल्या आणि मी तर म्हणतो नव्याण्णव टक्के तुम्हाला आकर्षक बारीचे तरी यश आहेच.
नियोजन आहेच आहे.
आता मग कसं नियोजन पुढून तिथून पुढं कसं? आता जवळजवळ बारा तेरा वासरं तुम्ही म्हणता, एवढा मोठा ग्रुप आहे, सगळे एकत्र हँडल करणं किंवा सगळे जोडून ठेवणं आहे तिथं माणसं सोपी गोष्ट नाही.
हा हा
कसं नियोजन कसं करता तुम्ही, काय सांग?
सोपी गोष्ट. नियोजन सगळं जे काय नियोजन आहे ना आमचं, हे संतोष भाऊ आणि हे आणि विशाल शेठ हे दोघच नियोजन करतात.
हा हा
आम्ही त्यांच्या नियोजनाला सहमती दाखवतो. संतोष भाऊ दोन शब्द बोलतील.
एवढी मोठी टीम आहे, आता जवळजवळ बारा तेरा वासरे, वासरांचं नियोजन करणं म्हणजे आणि त्यात ते घाटात टाळ्या घेणं दरवेळेस लय मोठी काय म्हणतात तुमची छाती काय म्हणतात छप्पन इंच का सीना तशी तर आहे. कसं नियोजन करता बाबा हे वासरू याच्या बरोबर व्यवस्थित पळेल किंवा हे वासरू कांड्यावर व्यवस्थित पळेल, कसं नियोजन करता?
अंदाज घ्यायचा प्रत्येक घाटात, कोणता सरस, कोणता हलका, कोणता मागे चालेल, कोणाचं मन दुखलं नाही पाहिजे, प्रत्येकाला एकदा चान्स दिला असं सगळ्या ग्रुपला धरून.
हा हम्म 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 चान्स दिलाच पाहिजे. हम्म हम्म हम्म. नाही पण आता आज मी पाहिले दोघांना मूर्खी आहे. याच्या आधीच्या ज्या बाऱ्या पाहिल्या एकाला मूर्खी नाही, येसन नाही, काय नाही.
नाही मग ते जास्त त्रास देतात ना,
हा
त्रास देतात ना मग काय अंगावर उडी बिडी
त्याच्यामुळे मोरके
हम्म हम्म हम्म. <clears throat> काय वैशिष्ट्य वगैरे काय सांगशाल? कारण आता म्हणजे चारही वासरं जर पाहिली तर शरीर एकदम नाही का, रचना त्यांची एकदम स्ट्रॉंग आणि चांगली आहे.
वैशिष्ट्य काहीच नाही, नाही काय नाही घेताना घेताना पण आम्ही ना बच्चे घेतो, जर्सी गाणला पादाचे खूर सेफ, त्याचं बाशिंग बिशिंग सगळ्या गोष्टी बघून घ्यायच्या.
हा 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 हम्म हम्म हम्म.
घरी आपल्या हातावर आले त्याच्यानंतर त्याला आपण हे करायचं, ट्रेन करीत चालायचं नाही का, सराव द्यायचा.
मग आता सराव द्यायचाच म्हटलं तर कसं शिकवता आता तुम्ही एवढी बारीक वासरं?
नाही आणल्यानंतर गोडी शेजारी महिना दोन महिने बांधायचा आणि त्याला मोकळ्या घाटात रेसायला टाकायचं आणि लगेच घाटात फिरायचं.
हा हम्म हम्म हम्म. किती दिवस सांभाळता साधारण दावणीला समजा वासरू एखादं सांभाळायचं?
पंधरा वीस दिवस गोडी शेजारी बांधायचं.
हा, त्याच्यानंतरच त्याला म्हणजे सराव चालू करायचा.
चालू चालू चालू.
तर खाण्यापिण्याचं काय काय यांना रतीब वगैरे कसं काय काय?
खाना काय नाही, आपलं दूध आणि रतीब नाहीच आहे शक्यतो अजून.
हा,
दुधावर जास्त
दुधावरच.
हा रतीब
दुधावर
हा हा हा.
नाहीच, खातीच नाही अजून.
एक वेगळा विषय म्हणजे नाही का, आता समजा तुम्ही म्हणताय पाच महिन्याच्या आतलीची ही पळल पळतीन किंवा ही पळवली पाहिजे, ही रचना कोणाची होती? एवढ्या लवकर काय होतं आता लोक नाव पण ठेवतात बाबा एवढी बारीक बारीक वासरं ही पळवतात, पण आता त्यांची पळण्याची क्षमता ते लोकांना दाखवून देते ते बाबा आम्ही पळू शकतो.
नाही
तुम्ही कसं ठरवलं त्यांना पळतील बाबा?
नाही काय झालं, एक गोरा माझ्या घरी बारीक होता, ते गोरा झाल्याच्या नंतर मी दुसरा त्याला बारीक आणला आणि ते असेच दांबटले डबडं बांधून ते पळाले.
हा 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 हा.
मग ते पळाल्यानंतर ते विकले, त्याच्यानंतर मग ती कल्पना येत गेली ना.
म्हणजे थोडक्यात आता तुमचा इच्छा असेल किंवा ज्याची त्याची वैयक्तिक इच्छा असते तर एवढ्या घाटात आकर्षक बारी तरी झाली, मागण्या येत असतील ना काय?
हा मागण्या येतात ना, पण काय चाललंय ना सगळ्या ग्रुपचा
हा मग काय द्यायचा? हा हा हा, द्यायची काय लगेच तरी इच्छा नाही म्हणायची.
नाही लगेच तरी नाही, नाव होतंय चाललंय सगळं.
आता उच खडकला दोन नंबर मध्ये बारी झाली, तिथून पुढे जे सुरुवात झाली, आता घाटात तुमची चांगली चर्चा व्हायला लागली, काय लोकांची प्रतिक्रिया काय?
हा सुरुवात झाली, प्रतिक्रिया चांगल्या येतात ना,
हम्म काय म्हणतात लोक?
काय चांगलं चाललंय व्यवस्थित नाही का, तुम्हाला जुळतंय ह्या गोष्टी नाही का, गाडा नंबर आला,
लोक म्हणणार बरे
आतापर्यंत जेवढे घाट केलेत ना आम्ही.
हा हा हा
जनतेचा प्रतिसाद चांगला आहे.
आम्हाला बारी आमची बिना टोकनची आमंत्रित जत्रा, जत्रा कुठं असो आम्हाला डायरेक्ट संतोष शेठला नाही तर विशाल शेठला फोन येतो का तुमची आकर्षक बारी आमच्या घाटावर घेऊन या, आणि आम्हाला टोकन नाही काय नाही, गेल्याच्या नंतर लगेच सन्मानाने बारी झोपून जातो असं.
हा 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 घेऊन या. नाही काय, हा नाही काय होतं माहिती का आता ह्याच्यात भरपूर जणांचे लय मोठं स्ट्रगल, काय काय दहा दहा वर्ष झाले बैल लागत नाही किंवा काय नाही. आता तुम्ही एवढे ग्रुप एकत्र येऊन मला वाटतं आता एक दोन तीन महिन्यात तुम्ही ना एकदम मार्केट जाम करून टाकले.
हा हा
लोकांचा जो तुम्हाला प्रतिसाद आहे किंवा तुमची वासरं पळत्यात, नावारूपाला येतात, ते सगळ्या गोष्टी आहेत, पण टिकवणं पण म्हणजे ना काय खूप मोठी हे कला आहे. आता तुम्ही म्हणताय दहा बारा वासरं, आता ह्यांच्या मागे परत तुमची तयारी चालू आहे नाही का?
हा चालू आहे चालू आहे चालू आहे चालू आहे.
टॉपला आहेच म्हणायचं नाही का? आता जे नवीन येणार आहेत, कारण तुमच्याकडून की शिकण्यासारखं भरपूर आहे.
हा हा
एवढी कमी वयात वासर पळावणं आणि ती पण एवढ्या, मी तर म्हणतो ट्वेंटी ट्वेंटी हा घाट एकदम कडक आहे.
हा
आज तुमची जरी बारा नव्याण्णव झाली तरी पण तुम्ही एक नंबर मध्ये आज.
हा कडक आहे. हा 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 बरोबर.
तर नवीन पिढी किंवा जे नवीन येणार आहे त्याच्यात काय काय झालं आता याचं पॉप्युलेशन किंवा जे बैलगाडा शर्यत आहे खूप मोठी व्हायला लागली आणि याच्यात नवीन नवीन लोक उतरायला लागली.
हा हा
काय मार्गदर्शन करशाल त्यांना, एक तुमचा अनुभव, कशी वासरं वगैरे तयार केली पाहिजे, काय सांगशाल?
वास्त्र शिकवणी दिली पाहिजे त्यांना वेळेच्या वेळेत बुवा.
हा
अं, वास्त्र संध्याकाळी आपण आल्याच्या नंतर वासरू आपलंस करून घेतलं पाहिजे. आता हे वासर आहे घरी गेल्याच्या नंतर तर यांच्यापाशी आम्ही गेलो ना आरामशीर अशी उभे राहणार, कुठं हाल नाही काय नाही काय नाही, एकदम याच्यात. घाटात आल्याच्या नंतर आहे ना मग ते त्यांचं वैभव दाखवतात ना. आणि ही सर्व माऊलीची कृपा आहे.
<laughs>
हे काय देणगी देणार आहे, हे होणार आहे, याच्यात प्रत्येक जण तर त्या तयारीत असतो, पण शेवटी देवाची बी आपल्याला थोडी साह्य आहे.
बरोबर आहे ना, आपण प्रयत्न फक्त करू शकतो. हा
हा, हे हिशोबाने चाललेलं आहे.
आता मी एक तुम्हाला वेगळा प्रश्न विचारीन, कारण काय होतं आपल्याकडं गाया पाळणं किंवा घरची वासरं तयार करणं याचं प्रमाण कमी आहे. आता तुम्ही म्हणता आमची सगळी घरची वासरं आहे. किती गाय आहे साधारण तुमच्या ग्रुपमध्ये सगळ्यांकडे?
आमच्या सगळ्या ग्रुपमध्ये साधारणपणे एक एक दोन दोन गाय प्रत्येकाकडे, प्रत्येक हा दहा पंधरा गाय आहेत, एक एक दोन दोन गाय प्रत्येकाकडे.
प्रत्येक घरी म्हणजे एक एक म्हणजे दहा पंधरा गाय आहेतच म्हणायचं. हा हा हा
पण प्रत्येकाचं वैशिष्ट्य फक्त एवढंच आहे, वासरू झालं त्याला सराव देणे व लहानपणीच त्याला थोडं रनिंग करणे, त्याला एक सवय लावणे, हे एक सगळ्यांचा हेतू राहतो.
हम्म हम्म हम्म
मग त्याच्यामध्ये आमच्या सगळ्या संघटनेचा आहे ना बा हे वासरू हिथं काम करील असा आमचा प्रत्येकाचा निर्णय होतो. मग आम्ही एखाद्या घाटावर नेतो, त्याला सराव देतो, त्या सरावामध्ये आम्हाला नक्की कळतं हे कांड्यावर काम करेल, हे जवळ काम करेल. मग तिथून मोर आम्ही त्यांचा सराव घेतल्यानंतर आम्ही त्याची त्या पद्धतीची चार वासरं जुळतो आणि बारीक करतो.
हम्म हम्म हम्म
आम्हाला अभ्यास देवाने येऊन दिलं नाही, देवाने आम्हाला सक्सेसफुल केले ह्या गोष्टीमध्ये.
<laughs> हा बरोबर आहे. आता मग तुम्ही पळताय किंवा वासरं पळताय, पण किती वर्ष जुना नाद हा किंवा नवीनच याच्यात उतरले, काय सांग?
हा हा माझा स्वतःचा नाद आहे ना, मी वयाच्या दहाव्या वर्षापासून छंद आहे मला.
हा हा हा
आणि माझा छंद पहिल्याशी असा आहे का बारीकच वासराचा आहे, पण फक्त असं का संघटना तयार व्हायला त्याला टाइम लागतो.
हम्म हम्म हम्म
ते काही एका मधल्या काळात एक गॅप पाडला, बंदीचा काळ आला, हा त्याच्यामुळं मग थोडं, नाहीतर माझा एक पहिल्याशी मी वासरूच घेता घेत असतो.
या बंदीच्या काळाला. हा हम्म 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 आता हे तरुण तुमच्या सगळे सहकारी आहेत जास्त, काय कसं त्यांना मिळून मिसळून कसं घेता, काय नियोजन करता तुम्ही, काय सांग?
हे आमचं मिळून मिसळून म्हणजे असं असतं का हे संतोष भाऊ डोंगरे आहे ना, ह्या <clears throat> याची कशी याची जरी घरी गाय नसल्या पण तरी तो कुठून तरी वासरू आणणार, जरशांना पाजणार, आणि त्याचं हे सगळ्यात लय मोलाचं सहकार्य ह्या गोष्टीमध्ये, त्याला ह्या गोष्टीमध्ये जास्त अंदाज आहे म्हणायचं बा.
हा
का हे वासरू इथं धरा, हे ते वासरू तिथं धरा, हे गाडा बिडा बनवणं सगळं त्याची डोकलेटी हे आम्ही करतोय होतो. पण आमचं कसं बा थोडं मोठं झाल्यावर झोपायचं, दामटाचे पण बारीकपणीच बा थोड्या, नाही तर मोठा झाल्यावर झोपायचं असे.
हम्म हम्म
पण संतोष भाऊ डोंगरेंनी हे जास्त मोलाचं सहकार्य त्याचंही या गोष्टीमध्ये. आणि आम्हाला त्यांनी ते सुरू केलं पण यास पण येत गेले. अजून आमच्या ज्या एवढ्या संघटनेमध्ये वासरू झोपायला फेल नाही येत.
हम्म हम्म हम्म. मग आता थोडक्यात सगळी हाय टॉपलाच पळतात म्हणायचं.
हा टॉपलाच पळात्यात.
तर भविष्य कसं पाहताय वासनाचं? आज समजा एक सेकंद पुढे गेली पण त्यांचे जर वय पाहिलं तर त्या मानाने ते म्हणजे बारी भिडवतात त्याच्या आत्ताच्या कंडिशनला. पाच महिने म्हणजे काहीच नाही, नथिंग. म्हणजे त्यांचं मी म्हणतो एखाद्या बारीक पोराचं कसं खेळायचं वय असते तसं त्यांचं खेळायचं वय, त्या वयात ते तुम्हाला चांगली कामगिरी. भविष्य कसं पाहताय वासनाचं?
आम्ही आ- एवढेच आज आमची <clears throat> बारा नव्याण्णव झाली ना, आम्ही म्हणतो आमची अकरा नव्याण्णव झाली.
हम्म <laughs> समाधान आहे म्हणायचं.
आनंद समाधान आहे. आम्ही म्हणतो आमची अकरा नव्याण्णव झाली, याच्यामध्ये आम्ही समाधान आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आमची संघटनेचं एवढंच आहे, दोन नंबर राहू तीन नंबर राहू नाराजी आमच्यात नसते.
हम्म हम्म. बरोबर आहे ना आता त्यांचं.
वासरांच्या मानाने भरपूर भारी होते.
हा
वासरांच्या मानाने भरपूर भारी. म्हणजे आम बस
पब्लिकने टाळ्या वाजवल्या.
बस
आम्हाला बाकीचं काय त्याच्या. आता त्या दिवशी पिंपरखेडमध्ये वारी झाली त्यावेळेस म्हणले बा फायनलला जरा पाय, म्हणलं पोरा आपली झाली ना हे लय आनंद,
समाधान. हा बरोबर आहे.
समाधान हा.
आपली वा- गाडीच भरायची आणि घरी जायचं.
वासरांच्या मानाने भरपूर भारी झाली.
वासरांच्या मानाने भरपूर झाली, याच्यापेक्षा काय पाहिजे.
हा
आणि आमचं एक घरी एक सर्व प्रत्येकाचा ज्याच्या त्याच्या पद्धतीनं बा चार सहा दिवसाचं वासरू झालं. आता हे वासरू पाच दिवसाचं असताना हे अं, मुलगा आहे आपला, तो मोर पळाला त्याच्या पाठीमागे पळत होता.
हम्म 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 हम्म.
म्हणजे एक पाच दिवसातच त्याची त्याची हा त्याच्या वेळेस असं क- काही गाड्यावाले आपल्याकडे अनेक मोठा वेळी त्याच्या अं, आली वासरू पाहत असते, म्हणले वासरू काही करा पण द्या, नाही नाही, द्या म्हणलं वासरू नाही द्यायचं.
पाच दिवसातच मी त्याची पळायची हे कळाली तुम्हाला म्हणा. काम करेन. हा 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 हा.
आम्ही त्यांनी इथं लपून ठेवलं होतं, गोठ्यामध्ये बांधून ठेवलं होतं, पण शेवटी त्यांनी आतमध्ये डुकून पाहिलं, मग ते वासरू पाहिलं, ते म्हणले वासरू द्या, म्हणलं वासरू नाही द्यायचं.
<laughs>
मोठ्या बैलांचा विषय तर बोला, आम्ही मोठ्या बैल पण बांधतो तो बारका बैल.
आता आम्ही साधारण कि
आनंद आम्हाला ह्या गोष्टीमध्ये जास्त आहे.
पण किती दिवसांनी पळवता वासर काय?
वासरू साधारण म्हणतो दोनच महिन्यात पळाले सगळे दोन महिने.
नाही नाही पण आता समजा आज पळवलं रांजणीला तर आता किती दिवसाचा गॅप?
आता या आताच्याच वेळेस फक्त थोडं लवकर झालं आमच्याकडून, आम्ही पंधरा दिवसाच्या आतमध्ये वासरू पळवतो.
हा पळवीत नाही, म्हणजे पंधरा दिवसाचा गॅप पाहिजे नाही का?
पंधरा दिवसाचा साधारणपणे पंधरा दिवसाचा गॅप होतोच.
ठीक आहे दादा, चांगली मुलाखत दिली, शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीस. वासरा अजून तुमचं नाव रोशन करू आणि काय म्हणतात सेकंद तोड कार्यक्रम त्यांच्याकडून भविष्यात पुढच्या व्हावा ही सदिच्छा शुभेच्छा. मित्र हा हा <laughs> तुमचे प्रयत्न दिसतात ते लोकांना.
आम्ही त्या प्रयत्नात शंभर टक्के आहे.
नाही, प्रयत्न आहे आणि आम्ही हाय याच्यात पण आनंदी,
हा हा
समाधानी आम्ही आहे.
याच्यात पण येत. आज आम्ही काय सांगतो, बारा नव्याण्णव झाले ना तर आम्ही अकरा नव्याण्णव म्हणून उड्या मारत गेलो गाठात.
हा बरोबर आहे ना. एक चांगली वासरांचं संगोपन आणि काय म्हणतात पळण्याची क्षमता त्यांची ओळखून कसं पाहिलं पाहिजे किंवा वासराची शरीरयष्टी कशी पाहिजे या सगळ्या गोष्टी एक अनुभव आणि काय म्हणतात अं, सगळे एकत्र येऊन एक चांगली बारी किंवा आकर्षक बारी घाटात आज पाच पाच महिन्याची वासरं पळून त्यांचं नाव आज रोशन करते ते.
काटकोत पाहिला
एक आदर्श घेण्यासारख्या ही संघटनेकडं म्हणजे ना का वासर आहेत. आणि वासर पहा मित्रांनो, नवीन येणाऱ्यांनी कसं त्याचं ट्रेनिंग दिलं पाहिजे किंवा एक अं, मूठ किंवा एकजूट ही किती या बैलगाडा शर्यतीमध्ये फायद्याची, याचं एक हे उत्तम उदाहरण आहे. कुठेही बारी न होता सुद्धा लोक त्यांच्यावर आज प्रेम करतात आणि भरभरून असा प्रतिसाद त्यांना त्या वासरांना भेटतोय. अं, आपल्या चॅनलकडून यांना अशाच सदिच्छा शुभेच्छा. पुढील भविष्यात वाटचाली त्यांची सेकंद तोड मध्ये बारी यावा तीच आपल्या चॅनलकडून शुभेच्छा. दादा धन्यवाद.